पावसाळा आणि हिवाळा आला म्हणजे कुटुंबामध्ये कोणाला न कोणाला कधी ना कधी सर्दी आणि खोकला होतच असतो. अशा सर्दी खोकल्यावर एकही पैसा खर्च न करता अगदी सोपे आणि सरळ घरगुती नॅचरल उपाय सांगणार आहे. हे उपाय केल्याने अजिबात साईड इफेक्ट होत नाही. एवढेच नाही, अमुक एक उपाय तर असे आहेत की तुम्ही कायम चालू ठेवले तरी पण तुम्हाला ते फायदाच करतील. आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आत्ताच करून द्या. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. चला तर मग सुरू करूया.
सर्दी खोकल्यासाठी पहिला उपाय आहे हळद दूध पिणे. त्याच्यासाठी गॅसवर दूध ठेवायचे आहे. दूधमध्ये चिमूटभरच हळद टाकायची, जास्त नाही टाकायची, फक्त चिमूटभर हळद टाकायची. त्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. आपण चहा कशी गरम गरम पितो तसेच गरम गरम हे दूध प्यायचे आहे. हळद अँटीसेप्टिक आहे, ती बॅक्टेरियाला मारते आणि दूध गरम गरम, हे गरम गरम हळदवाले दूध शक्यतोवर रात्री झोपण्याच्या पहिले प्यायचे आहे. गळ्याचा शेक होतो, गळा दुखणे बंद होते, गळा आणि छातीमधला कफ वितळतो. एवढेच नाही, या दूध पिल्याने सर्दी खासी थोड्याच दिवसात पूर्णपणे नाबूद होते. पण आपल्याला थोडे सातत्य ठेवावे लागते. मोठे व्यक्ती वृद्ध असेल तर एक ग्लास पूर्ण पिऊन घ्यायचे आहे आणि लहान मूल असेल तर त्याच्या वयाप्रमाणे दोन तीन चमची, अर्धा कप असं तुम्ही देऊ शकता. हे हळद दूध इतके फायदाकारक आहे की तुम्ही बाराही महिने रात्री हळद दूध जर प्यायले तुम्हाला सर्दी खासी तर होणारच नाही आणि झाली तर लवकरच बरी होऊन जाईल. इतकेच नाही, तुमच्या अंगामध्ये कोणत्याही प्रकारचा दुखावा असेल तर नाबूद होऊन जाईल आणि चामडीचे रोग पण होणार नाही आणि तुमच्या त्वचेचा रंग पण निखरेल. असे अनेक याचे फायदे आहेत. म्हणून हे हळद दूध रात्री तुम्ही रोज नक्की प्या. स्वस्त राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरा उपाय आहे गरम पाण्यामध्ये हळद टाकून पिणे. कित्येकांना दूध पिणे आवडत नाही किंवा दूध पचत नाही, अशा लोकांसाठी हा उपाय अगदी रामबाण आहे आणि हळद दूध पिणारे तर हा उपाय करूच शकता.
याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पाणी चांगले उकळून घ्यायचे आहे आणि ग्लास घ्यायचा आहे. ग्लासमध्ये थोडी हळद टाकायची आहे, त्याच्यामध्ये हे गरम गरम पाणी टाकायचं आहे. आपण चहा पितो की नाही तितकेच गरम हे पाणी ठेवायचे आहे. आणि हे हळद पाणी तुम्ही रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यावर रिकामे पोटे घ्या, तरी हिचा परिणाम खूपच चांगला येईल. हे हळद पाणी प्यायल्याने तुमचा गळ्यातील कफ दुखणे, खवखव करणे, छातीचा कफ, अंगातला दुखावा निघून जाईल आणि तुमची त्वचा पण निखरेल. हे हळद पाणी लहान मोठे वृद्ध सर्वच घेऊ शकतात. असा युजफुल उपाय नक्की ट्राय करा. तिसरा उपाय आहे दिवस रात्र कोमट पाणी पिणे. त्याच्यासाठी गॅस ऑन करून त्याच्यावर पाणी ठेवायचं आहे आणि पाणी कोमट करायचे आहे. म्हणजे सर्दी खासी झाली असेल तर दिवस रात्र कोमट पाणी प्यायचं आहे. आणि तुम्ही म्हणाल की प्रत्येक वेळेस को कोमट पाणी करत बसणार का, तर नाही, तसं करायची गरज नाही. आपण एक वेळा कोमट पाणी करून घ्यायचं. आता तर प्रकार प्रकारच्या बॉटल अशा येतात की त्यांच्यामध्ये आठ आठ दहा दहा तास पाणी आपण जसे ठेवले तसेच राहते. तशा बॉटलमध्ये भरून ठेवा आणि पित राहा. जेव्हा बॉटल खाली झाली तेव्हा पुन्हा पाणी गरम करा आणि त्याच्यात ओता आणि पित राहा. ह्या बॉटलमध्ये पाणी तुम्ही अशा बॉटलमध्ये पाणी भरून तुम्ही घरीच नाही, तुम्ही सर्व्हिसला जाल तिथे बी घेऊन जाऊ शकता, तुम्ही प्रवासाला जाता तिथेही घेऊन जाऊ शकता. आणि मात्र दिवस आणि झोपेपर्यंत म्हणजे रात्रपर्यंत हे कोमटच पाणी तुम्हाला प्यायचे आहे. असे कोमट पाणी पिल्याने सर्दी आणि खोकल्यामुळे तुमच्या गळ्यामध्ये दुखत असेल किंवा गळ्यामध्ये खराश असेल, खरखर होत असेल तर ह्या गरम पाणीमुळे त्याला राहत होईल, त्याला सेक होईल. छातीमध्ये कफ जमा झाला असेल तर तो कफ पण वितळेल आणि यामुळे तुमची सर्दी खाशीमध्ये तुम्हाला आराम मिळेल आणि थोड्याच दिवसात बरी पण होऊन जाईल. मी तर म्हणते असं कोमट पाणी पुष्कळसे लोक सकाळी उठल्याबरोबर तर पितातच, पण पावसाळा आणि हिवाळा असे गरम पाणी रात्रंदिवस पिले पाहिजे, जेणेकरून वातावरणामध्ये कितीही फरक हो तुम्हाला सर्दी खासी होण्याची शक्यता फारच कमी राहील. आणि म्हणून हा उपाय आजच आणि आत्तापासूनच सुरू करून द्या. हा आहे ना अगदी सोपी, सरळ आणि युजफुल रेमेडी. म्हणून आजच आणि आत्ताच कोमट पाणी प्यायचं सुरू करून द्या.
चौथा उपाय आहे तोही पाण्यावरच आहे बरं का. गरम पाण्यामध्ये मीठ टाकून पाण्याचे कोगळे म्हणजे की गुळण्या करणे. पाण्याला इतपत गरम करायचे जसे आपण चहा पितो की नाही, चहासारखं गरम करायचे आहे. याला मात्र थोडं जास्त गरम करायचे आहे. हे गरम पाणी ग्लासमध्ये ओतून घ्यायचं आहे आणि ह्या पाण्याने आपल्याला गुळण्या करायच्या आहेत, कोगळे करायचे आहेत. तोंडामध्ये पाणी घ्यायचं आहे, गळ्यापर्यंत त्याला घेऊन जायचं आहे आणि गळ्यामध्ये थोडी वेळ पकडून ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या गळ्यामध्ये किती बी खरास असो, कफ असो की गळा दुखत असो, लगेचच तुम्हाला आराम मिळेल आणि रात्र मात्र चांगली झोप लागेल. आणि म्हणून हा उपाय केव्हा करायचा आहे, तर हा उपाय रात्री झोपायच्या आधी आणि सकाळी आपण ब्रश करतो की नाही त्या टायमाला उठल्यावर करायचं आहे. म्हणजे तुमच्या गळ्याला अख्खा दिवस पण आराम भेटेल. हा आहे ना अगदी सोपा उपाय, म्हणून नक्की ट्राय करा. पाचवा उपाय आहे ओव्याची धुनी घेणे. गॅस ऑन करून तवा ठेवा, तव्यावर एक टीस्पून ओवा टाका आणि ओव्याला एकदम काळाकुट्ट होईपर्यंत शेका, म्हणजे त्याच्यातून धूर निघेल. ओवा शेकताना जो धूर निघेल ना, त्या धूरवर तोंड व्यवस्थित घेऊन जायचं आहे आणि नाकाने श्वास घेऊन तो धूर आत ओढायचा आहे. अशी नाकाने ओव्याची धुनी घेशाल ना तर तुमचे नाक सर्दीमुळे कितीही जाम बंद झालेले असेल तरीसुद्धा अर्ध्या मिनिटामध्येच नाक उघडून जाईल. तुम्ही आरामशीर श्वासोश्वास करू शकाल आणि कफ तर वितळूनच जाईल. ह्या उपायाने तुम्हाला खासी सर्दीमध्ये नक्कीच आराम मिळेल, म्हणून हा उपाय नक्की करायचा आहे. ह्या शेकलेल्या ओवा तुम्ही खाल्ल्याने तुम्हाला त्या अजिबात तिखट लागणार नाही, तुमचे डायजेशन पण चांगले राहील आणि सर्दी खासीमध्ये पण तुम्हाला राहत मिळेल. म्हणजे शेकलेला पण तुम्ही खाऊ शकता आणि असा धूर निघेल ना तेव्हा धूर जवळ तुम्ही उलट तोंड घेऊन जा, नाक त्याच्याजवळ राहील असं, आणि त्याची धुनी घ्यायची आहे तर तुम्हाला खूपच आराम मिळेल. लहान मूल असेल तर ह्या ओवा थोड्या थंड्या करायच्या आहेत आणि कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून त्याच्या छातीवर सेक करशाल तर त्याच्या छातीतला कफ वितळून जाईल आणि त्याला आराम मिळेल, तो आरामशीर रात्री झोपू शकेल.
लहान मुलांना कपड्यामध्ये बांधून ओवा तुम्ही जेव्हा छातीवर त्याला शेकशाल ना, ही काळजी घ्यायची आहे, ओवा जास्त गरम नाही असल्या पाहिजे. आणि दुसरं म्हणजे कापड डबल टिबल घ्यायचं आहे आणि त्याच्या अंगामध्ये झबलं असल्या पाहिजे आणि त्याच्यावर व्यवस्थित हळूहळू शेक करायचा आहे.
कारण की ववा पण गरम आणि ववा शेकल्यामुळे त्या गरम आणि त्यांचा गुणधर्म पण गरम आहे आणि त्याच्यामुळे लहान मुलांची चामडी नाजूक असते आणि लहान चांदे पडण्याची शक्यता असते, म्हणून ही काळजी घ्या. आणि तुम्ही जेव्हा ओवाजवळ असं तोंड घेऊन जाशाल ना तेव्हा काळजी घ्यायची आहे की तव्याचा चटका तोंडाला लागणार नाही, थोडं दूरवर ठेवूनच घ्यायचं आहे, हेही काळजी घ्यायची आहे. आणि अशी काळजी घ्याल तर त्याचा फायदा तुम्हाला पुरेपूर भेटेल.
सहावा उपाय आहे मध आणि सुंठचे चाटण. सुंठची तासीर गरम आहे, सर्दी खासीमध्ये खूपच ती आराम देते हे तर आपल्याला माहीत आहे. आणि मधाची तर उपयोगिता सांगायची जे काही गरजच नाही आहे. सुंठ तिखट पण लागते आणि म्हणूनच त्याच्यामध्ये एक टीस्पून मध टाकायचे आहे, त्याला चांगले हलवून मिक्स करायचे आहे आणि हे चाटण तुम्ही चमचीने किंवा बोटाने चाटायचे आहे. शक्यतोवर बोटाने चाटा आणि हळूहळू चाटून त्याला व्यवस्थित तेवढं पूर्ण चाटून जायचं आहे एका वेळेस. तुम्हाला सर्दी खासीमध्ये लगेच आराम तर होईल, पण असे तुम्ही रोज आठ दिवसपर्यंत करशाल तेव्हा ती सर्दी खासी तुमची नाबूद होईल. हे चाटण तुम्ही रात्री झोपताना, सकाळी उठल्यावर, जेवल्यानंतर केव्हाही तुम्ही हे चाटण चाटू शकता, असे ते स्वादिष्ट लागते. आणि हा उपाय तुम्ही लहान मोठे वृद्ध सर्वांसाठीच करू शकतात, कारण की ते गोड असल्याने लहान मुलं पण आवडीने खातात. कित्येक वेळा आपल्याला सर्दी आणि खोकला झालेला असतो, संपूर्ण दिवस आपल्याला खोकला होत नाही, पण रात्री झोपताना गादीला पाठ लावली की खोकला चालू होतो. अशा याच्यामध्ये तुम्ही रात्री झोपताना आपल्या मसाल्यामध्ये लवंग असतात की नाही लवंग, त्या लवंग दोन घ्यायच्या आणि तोंडात टाकायच्या आणि त्यांना चघळत बसायचं आहे आणि हळूहळू चघून चघून त्यांना खायचं, म्हणजे गळ्याला पण आराम मिळतो. आणि जोपर्यंत लवंग तोंडामध्ये आहे तोपर्यंत खासी आपल्याला अजिबात येत नाही. ही लवंग चघळता चघळता पूर्ण खाऊन जायची आहे. खाल्ल्यानंतर पण थोडी वेळ तिचा असर असतो, तोपर्यंत आपल्याला झोप लागून जाते. त्या रात्री तर खोकला बंदच होऊन जातो आणि हळूहळू हा खोकला कायमचा बंद.
लवंग तुम्ही रात्रीची तोंडात चघळशाल ना तेव्हा झोपण्याच्या आधी लवंग तुम्ही पूर्ण खाऊन घ्यायची आहे आणि पूर्ण खाऊन झाल्यावर आरामशीर झोपायचं. लवंगची असर थोडीफार त्याच्यात असते गळ्यामध्ये आणि म्हणून आपल्याला झोप आरामशीर लागून जाते. पण तोंडामध्ये लवंग राहता कामा नये. जर तोंडामध्ये लवंग राहून गेली तर तेवढ्या भागामध्ये तुम्हाला चांदी पडून जाईल आणि म्हणून उपाय करताना हे खास लक्षात ठेवायचं आहे. उपाय केल्याने आपल्याला फायदाच व्हायला पाहिजे, नुकसान नाही. आणि म्हणून अशा छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे.
आठवा उपाय आहे सुंठ, गूळ आणि काळ्या मिरच्या गोळ्या. हे तिन्ही जिन्नस सर्दी आणि खोकल्यासाठी खूप उपयोगी आहे. गूळ गरम आहे आणि सुंठ तर फारच उपयुक्त आहे आणि काळं मीठ कफला वितळवण्यासाठी खूपच उपयुक्त आहे. आणि म्हणून हे तीन जिन्नसचे आपण गोळ्या बनवणार आहेत. त्याच्यासाठी मी दोन टीस्पूनसारखा गूळ घेतलेला आहे. गूळ कोणताही तुम्हाला घेतला तरीही चालेल. आणि त्याच्यात एक टीस्पून सुंठ पावडर टाकायची आहे आणि चवीनुसार थोडं जास्त काळं मीठ टाकायचं आहे. हे तीन जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे आहे आणि त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या करून घ्यायच्या आहे. या गोळ्या तुम्ही सकाळी उठल्यावर, दुपारी जेवणानंतर, रात्री झोपल्या झोपताना असं घेऊ शकता. कोणत्याही वेळेस तुम्ही या गोळ्या तोंडामध्ये टाकून चघळू शकता. या गोळ्या चुरणच्या गोळ्यासारख्या स्वादिष्ट असल्याने लहान मुलं पण आवडीने खातात. या गोळ्या लहान मोठे वृद्ध सर्वेच खाऊ शकतात आणि सर्दी खाशीमध्ये त्यांना आराम भेटू शकतो. आणि म्हणून हा उपाय तुम्ही नक्की करा. मुलांना चॉकलेटच्या ऐवजी ह्या गोळ्या तुम्ही देऊ शकता. वीकच्या गोळ्यापेक्षा पण ह्या गोळ्या जास्त पॉवरफुल असतात. ह्या गोळ्या सर्दी खासी असेल तेव्हाच नाही, तुम्ही अशाही जेवणानंतर, रात्री झोपताना असे खाऊ शकता. कारण की ह्या गोळ्याने सर्दी खासी तर मिटतेच आणि आपले डायजेशन पण चांगले राहते. म्हणूनच ह्या गोळ्या तुम्ही कायमस्वरूपी खाऊ शकता. उपाय नंबर आठ, कॉटनच्या कपड्याने छातीला, गळ्याला सेक करणे. कॉटनचा असा जाड कपडा घ्यायचा आहे आणि त्याची चार पाच पदरी अशी घडी करायची आहे. आता मात्र गॅस ऑन करायचा आहे. त्याच्यावर कढई किंवा तवा ठेवायचा आहे. त्याला गरम करून घ्यायचं आहे. गॅस बंद करून द्यायचा आहे आणि त्याच्यावर कापड गरम करायचं आहे. कोमट कोमट गरम करायचं आहे, जास्त गरम नाही करायचं आहे, चटके लागेल असा, पण थोडासा जास्त व्यवस्थित गरम करायचा आहे. आणि हातावर मी जसं करत आहे तसं छातीवर, गळ्यावर सेक करायचा आहे. लहान मुलांना बी कित्येक वेळा वारंवार सर्दी खासी होत असते आणि त्यांना घडी घडी दवा पाणी देणे योग्य नाही आणि म्हणून असा उपाय त्यांच्यासाठी खूप श्रेष्ठ आहे. पण कपड्याला जास्त गरम करायचं नाही, कोमट कोमटच गरम करायचं आहे आणि त्याचं शर्ट किंवा झबलं असेल त्याच्यावरूनच त्याला शेक करायचं आहे. डायरेक्ट त्वचेवर शेक करायचं नाही, नाहीतर लाल चकटे पडू शकतात. या उपायाने सर्दी खासी मिटून त्याला आराम मिळेल. खूप युजफुल उपाय आहे, नक्की ट्राय करा.
नंबर दहा, उकाळा पिणे. हा उकाळा आयुर्वेदिक उकाळा आहे आणि याच्याने खरोखर सर्दी खासी जळमुळने निघून जाते. ह्या उकाळा बनवण्यासाठी तुळशीचे पाने, अद्रक, गूळ, मिरे, विलायची, तुम्ही पाहिजे तर वरियाळी बी टाकू शकता, लवंग बी टाकू शकता. आणि माझ्याजवळ हिरवी चहा आहे म्हणून मी हिरवी चहा घेतली. तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही स्किप बी करू शकता. हे सर्व मसाले आपण कुटून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरमध्ये बी फिरवू शकता, पण मिक्सरपेक्षा कुटलेल्याचा रस निघतो, उकाळामध्ये त्याचा चांगला स्वाद येतो आणि म्हणूनच शक्यतोवर त्याला कुटून घ्यायचं आहे. विलायचीचे दाणे काढून सालटासकटच त्याच्यात टाकून द्यायचे आहे. गूळ आणि गवती चहा मात्र नंतर टाकूया. हे सारे जिन्नस आपण आता चांगले कुटून घेऊया. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. सबस्क्राईब करायला तुम्हाला दोन सेकंद लागणार नाही, पण माझं मनोबळ वाढेल आणि म्हणून सबस्क्राईब नक्की करून द्या. कुटलेला मसाला आपण ज्याच्यामध्ये उकाळा बनवणार आहे त्या तपेलीमध्ये टाकून द्यायचा आहे आणि गवती चहा आहे तिला पण आपण तुकडे करून टाकून द्यायचे, जेणेकरून तिचा स्वाद उकाळामध्ये संपूर्ण निघून जाईल. उकाळा मी फक्त अर्धा ते पाऊण कपच करणार आहे, म्हणून मी त्याच्यामध्ये दीड कप पाणी टाकत आहे. म्हणजे जेवढा तुम्हाला उकाळा बनवायचा असेल त्याच्यात दुप्पट पाणी टाकायचं आहे. निम्मा झाल्यावरच त्याला प्यायचं आहे. गॅस ऑन करून त्याच्यावरती सगळी सामग्री ठेवून द्यायची आहे. तिला चांगलं पहिले फास्ट गॅसवर उकळू द्यायचे आहे आणि त्याला उकळ आल्यावर स्लो गॅसवर पाच मिनटं चांगले उकळू देऊया, म्हणजे त्याच्यामध्ये सगळा मसाल्याचा आगार उतरून जाईल. पाणी निम्मे म्हणजे एक पट होऊन गेलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण मात्र गूळ टाकूया. गूळ तुम्हाला जेवढं गोड आवडत असेल त्या हिशोबानेच टाकायचं आहे आणि त्याला चांगलं हलवून मिक्स करायचं आहे. एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळायला एक उकळी येऊन गेलेली आहे. आता मात्र त्याला एक कपमध्ये किंवा वाटीमध्ये गाळून घ्यायचं आहे. ह्या मसाल्याला दाबून दाबून त्याच्यातला पूर्ण रस काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला सर्दी खोकल्यामध्ये पूर्ण प्रॉफिट मिळेल. आता हा उकाळा तुम्ही सिप सिप करून प्यायचा आहे. एकदम गटगट गटगट करून पिऊन नाही घ्यायचा आहे. सिप सिप पिल्याने त्याचा चांगला परिणाम होतो आणि म्हणूनच त्याला सिप सिप प्यायचे आहे. हा उकाळा सर्दी खासीसाठी खूपच परिणामकारक आहे आणि हा उकाळा गोड असल्यामुळे लहान मूल, मोठे माणसं, वृद्ध माणसं सर्वच पिऊ शकतात.
अगदी लहान मुलाला नाही पण पाच सात वर्षाच्या मुलाला पण तुम्ही हा उकाळा देऊ शकता. ह्या उकाळ्याने नाकातून पाणी गळत असेल, नाक बंद असेल, गळा खवखवत असेल, गळा दुखत असेल, छाती गळ्यामध्ये कफ असेल, सर्व समस्येसाठी रामबाण इलाज हा उकाळा आहे. म्हणून ह्या उकाळाची रेसिपी तुम्ही तर नक्की ट्राय करायची आहे बरं का.
हिवाळा पावसाळा तर खरोखरच, पण उन्हाळ्यात पण कित्येक वेळा आपल्याला सर्दी खाशी होऊन जाते. आपण म्हणतो एवढा रखरखीत उन्हाळा आहे आणि आपल्याला सर्दी खाशी का झाली, तर त्याचं कारण असतं गावाला जातो, पिण्याचे पाणी बदलते, तसेच आपण जास्त प्रमाणात आईस्क्रीम खाऊन घेतली, कोल्ड्रिंक पिले आणि फ्रीजचे थंड पाणी पिले तरी पण रखरखीत उन्हाळ्यामध्ये पण आपल्याला सर्दी होते. आणि म्हणूनच हे उपाय नक्की ट्राय करा. मी तुम्हाला सर्दी खोकल्यासाठीचे दहा उपाय सांगितले आहेत. दहा उपायमधून कोणतेही उपाय तुम्हाला जसे युजफुल वाटतील तसे ट्राय करायचे आहेत. सर्व दहा न दहा उपाय खासी सर्दीसाठी एक सोबत ट्राय नाही करायचे आहेत. तुम्हा ह्या दहा उपायामधून तुम्हाला कोणता उपाय आवडला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला बेल दिसतोय ना, त्यालाही प्रेस करून द्या, तर माझी नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळून राहील. अशाच नव्या व्हिडिओसह परत भेटूया, तोपर्यंत जय श्री कृष्ण.